जलवाहिनी दुरुस्ती आणि क्रॉस कनेक्शनचं काम लांबल्यामुळे शहरासह सिडको हडको भागाला गुरुवारी देखील निर्जळीचा सामना करावा लागला. सायंकाळपर्यंत शहरातील पाणीपुरवठा सुरू होणार असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र यामुळे 2 दिवस शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होण्यास वेळ लागणार आहे. शहरासाठीच्या 700 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी जायकवाडी ते नक्षत्रवाडी दरम्यान 900 मिलीमीटर व्यासाची नवीन जलवाहिनी टाकण्यात आली आहे. या जलवाहिनीला जायकवाडी आणि फारोळा येथे 1200 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर क्रॉस कनेक्शन करण्यासाठी बुधवारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विनंतीवरून महानगरपालिकेने सकाळी शटडाऊन घेतले होते. त्यामुळे 1200 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीतून केला जाणारा पाणीपुरवठा सकाळी 10 वाजेनंतर पूर्णपणे बंद करण्यात आला होता. सायंकाळी 6 वाजेपर्यंत शटडाऊन असेल असे महानगरपालिकेच्या वतीनं जाहीर केलं होतं. मात्र क्रॉस कनेक्शनचे आणि इतर काम रात्री उशिरापर्यंत चालले होते. गुरुवारी दुपारपर्यंत हे काम सुरू असल्याची माहिती मिळाली होती. गुरुवारी दुपारपर्यंत जायकवाडी काम संपवून पाणी पुरवठा फारोळा जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत सुरू केला होता, परंतु अन्य ठिकाणी दुरुस्ती सुरू असल्याने दुपारपर्यंत शहरातील पाणी पुरवठा सुरू करण्यात आला नव्हता. तर जायकवाडी ते नक्षत्रवाडी दरम्यानची 1200 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी आणि नक्षत्रवाडी ते सिडको N5 पर्यंत टाकण्यात आलेली एक्सप्रेस जलवाहिनी शटडाऊनमुळे पूर्णपणे रिकामी करण्यात आली आहे. शहराचा पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी सुरुवातीला जायकवाडी ते फारोळापर्यंतची 1200 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी भरावी लागणार आहे. त्यानंतर फारोळा ते नक्षत्रवाडी दरम्यानची जलवाहिनी भरावी लागणार आहे. नक्षत्रवाडीहून सिडकोकडे जाणारी एक्सप्रेस जलवाहिनी देखील रिकामी करण्यात आली आहे. नक्षत्रवाडीहून पाणी पुरवठा सुरू करून ही जलवाहिनी देखील भरली जाणार आहे. रिकाम्या झालेल्या जलवाहिन्या पूर्ण क्षमतेने भरण्यास वेळ लागतो, त्यामुळे शहरामध्ये पाणी येण्यास देखील वेळ लागणार असल्याने गुरुवारी देखील शहराला निर्जळीचा सामना करावा लागणार असून पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागणार आहे. शटडाऊनमुळे शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होण्यास किमान पुढील 2 दिवस लागणार आहे.